माझ्यासाठी जे काही आपण एनर्जी लेवलवर काम करतो, तर मंगल मॅडमचं आज जे इन्स्टिट्यूट आहे ते माझ्या स्वप्नातलं आहे. म्हणजे असं वाटतं की मी त्यांच्या स्वरूपात मी माझं स्वप्न जगते. जेव्हा त्यांनी सांगितलं त्यांचं पिरॅमिड एक मेडिटेशन सेंटर आहे, लिटरली माझ्या आज मी मंगल मॅडम आहेत उपस्थित, त्यांना दाखवू इच्छिते की मॅडम, माझ्या विजन बोर्डवर माझ्या वर्टिक्स हिलिंग सेंटरचं जे आहे, जर तुम्ही बघू शकत असाल तर त्याच्यात जे आहे ते मला एक मोठ्या अशा स्पेसवर करायचं होतं, ते माझ्या विजन बोर्डवर लावलेलं आहे. आणि जेव्हा मला कळलं की ते तुम्ही स्वतः तुमच्या विद्यार्थ्यांसाठी हे सगळं करताय, सो खूप छान वाटलं. तुम्ही जी संधी दिली तुमच्या विद्यार्थ्यांसाठी, त्यासाठी खूप खूप आभार.
धन्यवाद मॅडम, खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you.
Actually मला सुद्धा आज 5 मिनिटं बोलायचंच आहे, तर मी अनम्यूट होऊ शकले नाही. तर मला सगळ्यांना सांगायचंय की मॅडमनी थोडंसं खूप आपल्याला भरभरून दिलं, पण स्वतःबद्दल काही एवढं सांगितलं नाही. तर आज बाकीच्याही उपस्थित लोकांना, साधकांना आणि आमचे विहंगमचे जे साधक जॉईन झालेत ऑल ओव्हर महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेरून, तर त्यांच्यासाठी आम्ही मॅडमना नवरात्रीत बोलवलं होतं की आपल्याला जे हे ऊर्जा स्थळ दिसतंय आज आपण आणि offline कार्यक्रम असतात, तर जे काही सगळे जोडलेले साधक आहेत त्यांच्या मोटिवेशनसाठी मॅडमना नवरात्रीत आम्ही दरवेळेला 9 देवी बोलवत असतो की या ज्या देवी आहेत, कालीमाता आहे, कोणी सरस्वती आहे, कोणी लक्ष्मी आहे, तर त्यांच्या मोटिवेशनल स्टोरी जर आपण ऐकल्या इतर देवींनी, तर खरोखर आपल्याला जीवनामध्ये काही मार्गदर्शन किंवा प्रोत्साहन मिळतं.
Recording in progress.
म्हणून मी मॅडमना आम्ही बोलवलं होतं या नवरात्रीच्या वेळेला. तर त्यावेळेला मॅडमबद्दल जे ऐकलं आहे ते सगळ्यांना खूप खूप इतरही ज्यांना माहिती नाहीये त्यांनी सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करा. मॅडमना बरेच अवॉर्ड मिळालेत, पण त्यामागं मॅडमचे कष्ट किती, जीवनात चॅलेंजेस किती आले. मॅडमनी फक्त एका चॅलेंजचा उल्लेख केला की 7 का किती महिने तुम्ही हॉस्पिटलमध्ये होता प्रेग्नन्सीच्या वेळेला, पण असे बरेच चॅलेंजेस मॅडमच्या जीवनात येऊन गेले आणि त्या सगळ्याला किती जिद्दीने टक्कर दिली आणि नुसती टक्कर दिली नाही, नुसत्या स्वतः उभ्या नाही राहिल्या, तर आज प्रत्येकाला त्या उभ्या करत आहेत. दुःखातून बाहेर पडण्याचा मंत्र देत आहे, त्यांच्यासाठी झटत आहे. म्हणून मला असं वाटलं की आम्ही आता थोडंसं आमचे जे अध्यक्ष आहेत, मी तर फाउंडर अँड सेक्रेटरी आहे विहंगमची, पण आमचे जे अध्यक्ष होते, म्हणजे माझे वडीलच होते शंकरराव डिंगणे, यांनाही अनेक राष्ट्रीय पुरस्कार, बरेच पुरस्कार मिळाले आणि ते सप्टेंबर महिन्यामध्ये गेले. तेव्हापासून त्यांच्या प्रित्यर्थ आम्ही दर महिन्याला शांतीदूत पुरस्कार देत आहोत. तर मला असं वाटतं की आता या मॅडमनी आमच्यासाठी, विहंगमच्या साधकांसाठी खूप आपल्याला स्पॉटलाइट दिलं तर बरं होईल मॅडम, आपल्या दोघींना. मंजुषा मॅडम, आपल्या दोघींना म्हणजे हा.
हा मॅडम, आपण दोघे रेकॉर्डिंग मध्ये आपण दोघेच आहोत.
हा, नाही पण अवॉर्ड देताना दोघी दिसूनच स्क्रीनवर, मग ते स्क्रीनशॉटही घेता येईल आपल्याला, तसं करता आलं तर.
हो हो.
तर याच्यामध्ये त्यांच्या प्रित्यर्थ शांतीदूत पुरस्कार सप्टेंबर महिन्यापासून देत आहोत आपण.
दिसणार दिसणार ते.
आणि मॅडमनी नवरात्रीत सुद्धा आमच्यासाठी येऊन कार्यक्रम घेतला, आमच्या सगळ्यांना मोटिवेशन दिलं. आणि आज आपण एक 10 दिवस बघतोय केवढं सुंदर मॅडम ऊर्जा पुरतीये पूर्ण त्यांची एक तासभर, नुसती एक तासभर आपल्याला पुरत नाही तर पूर्ण दिवसभर पुरतीये. आणि आपण सगळे एक मोटिवेटेड होऊन गेलेलो आहोत. आणि आपल्या जीवनातील दुःख कशी दूर करायची, शारीरिक, मानसिक, आर्थिक, रिलेशनशिपची दुःख ही सगळी दूर कशी करायची, यासाठी मॅडमनी अगदी तळमळीने, अगदी जीव लावून आपल्या सगळ्यांसाठी कार्यक्रम मोफत घेतला आहे. 10 दिवस मोफत कार्यक्रम घेणं एवढं सोपं नाहीये. आणि 2 आणि भाग 3 ची सुद्धा मी फी बघितली मॅडमची, अतिशय कमी आहे. आज बाकीच्या ठिकाणी जर फी बघितल्या तर त्या मानाने मॅडमचं हे जे काही आहे करतायत मॅडम कार्य, ते खूप कौतुकास्पद आहे. मग फुल ना फुलाची पाकळी म्हणून आमच्या संस्थेतर्फे आम्हाला आज मॅडमना शांतीदूत पुरस्कार द्यायचा आहे. मॅडमनी तो स्वीकारावा. मॅडमना अनेक पुरस्कार मिळालेत. म्हणजे मी बघितलं मॅडमचा बायोडाटा, तर बघा मी आज सांगू इच्छिते 2-3च उल्लेख, सगळा बायोडाटा वाचायला तर एवढा वेळ नसणार. मॅडमना Mahatma Gandhi global peace award 2021 मध्ये मिळालेला आहे. राष्ट्रीय आध्यात्मिक पुरस्कार 23 मध्ये मिळालेला आहे. वुमन्स आयकॉनिक अवॉर्ड 24 मध्ये मिळालेला आहे. ग्लोबल पीस युनिव्हर्सिटीने यांना ऑनरेबल डॉक्टरेट, पीस म्हणजे पीस युनिव्हर्सिटी, त्यांना ऑनरेड डॉक्टरेट बहाल केलेला आहे. आणि अशा या डॉक्टर मंजुषा तांडेकर मॅडमना आमची ही छोटीशीच भेट असणार आहे, पण त्यांनी ती स्वीकारावी असं मला वाटतंय. तर आता मी थोडंसं ऑनलाईनच देते, कारण मॅडम आता कधी येतील पुण्यात किंवा आम्हाला कधी चान्स मिळेल त्यावेळेला देऊच प्रत्यक्ष, पण आता तरी आपण असं व्हर्च्युअल देऊयात. तर मॅडम तुम्ही हा स्वीकारावा हे सर्टिफिकेट आणि हे तुम्ही पुण्यात यावं आमच्या पिरॅमिड सेंटरला.
नक्की. Thank you, thank you, thank you.
हात करा मॅडम, मला असं वाटतं तुम्ही घेण्याची ऍक्शन करावी.
बिलकुल बिलकुल.
सगळ्यांनी अनम्यूट करता आलं तर अनम्यूट करून टाळ्या वाजवाव्या.
तर मी सगळ्यांचा माईक ऑन करते.
तर हे
चला, सगळ्यांचा माईक ऑन करते आणि सगळ्यांनी चला, thank you.
Congratulations madam. Congratulations madam.
दिलेला हा सत्कार
अभिनंदन मॅडम.
अभिनंदन, अभिनंदन.
मॅडम, आपल्या दोघींना देता येईल का?
अभिनंदन, अभिनंदन.
मला पण देता येईल का?
अभिनंदन.
Great, great madam.
आणि टाळ्या वाजवून हे करा, अभिनंदन द्या.
अभिनंदन मॅडम.
अभिनंदन. अभिनंदन मॅडम.
खूप अभिनंदन मॅडम आणि अगदी मनापासून धन्यवाद. म्यूट करा सगळ्यांनी.
दोघी
अभिनंदन, अभिनंदन मॅडम.
सगळ्यांनी म्यूट करा.
मॅडम.
चॅटबॉक्स
मी आधी म्यूट करते, मग मॅडम.
सगळ्यांनी म्यूट.
तुमचा का माईक ऑन करा आता. मंगल मॅडम, माईक ऑन करा.
हा, मला असं म्हणायचं होतं, थोडंसं मला पण स्पॉटलाइट देता आला तर आपण दोघी स्क्रीनवर दिसू का? नाही देता येणार?
मॅडम, तुम्हाला तिकडून करावं लागेल. इकडनं तुम्ही आणि मीच आहे स्क्रीनवर, जे रेकॉर्डिंग आपलं चालू आहे ना.
अच्छा, नाही, मला नाही कंट्रोल. बरं ठीक आहे. तर खूप खूप मॅडम तुमचं हार्दिक अभिनंदन सुद्धा आणि खूप खूप धन्यवाद.
हा.
आणि तुम्ही असेच आमच्या सोबत राहा. मी सगळ्यांना सांगू इच्छिते, ज्या वेळेला मॅडमचा कार्यक्रम झाला नवरात्रीचा आणि मी मॅडमना फोन केला की खूप छान झाला कार्यक्रम आणि खूप तुमच्याबद्दल जाणून घेतल्यावर खूप छान वाटलं. तर मॅडमचंही आज म्हटलं तसंच वाक्य आलं की माझी जी सगळी स्वप्न आहेत ती तुम्ही साकार केली आहे आणि मला तुमच्याबरोबर काम करायला आवडेल. आणि मग आम्ही विचार करू लागलो की आपण दोघी कशा एकत्र येऊ शकतो आणि दोघी एकमेकींना कसं ड्राईव्ह करू शकू. आणि त्यातून हा जो काही प्रोग्राम लॉन्च झाला त्याला आमच्या सुजाता कदम मॅडम, आमच्या ज्या आहेत कोऑर्डिनेटर आहेत त्या एका ग्रुपच्या, सुजाता मॅडम आहात का तुम्ही? प्रवासात आहे असं कळलं. तर सुजाता कदम मॅडम या मॅडमच्या शिष्य आहेत. नूतन पवार आणि सुजाता कदम या दोघी मॅडमच्या शिष्य आहेत. आणि मग मॅडमनी जे मला सुजाता मॅडमनी सांगितलं मॅडमबद्दल, म्हणूनही मी वेळ काढला आणि आवर्जून मॅडमसाठी बोलले, संवाद साधला. कारण सुजाता मॅडमचंही म्हणणं होतं की मॅडम त्या अगदी तुमच्यासारख्याच आहेत आणि तुम्ही जरूर एकत्र यावं अशी त्यांचीही आंतरिक इच्छा होती. नंतर नूतन मॅडमशी सुद्धा बोलले आणि या दोघी मॅडमच्या शिष्य असल्यामुळे त्या दोघी खूप कौतुकच करत असतात. तर आपल्याला पुढं मॅडम सोबतच जायचं आहे. आता आपण डॉक्टर मंजुषा तांडेकर मॅडमना आपलं फॅमिली मेंबर केलेलं आहे विहंगमचं. सुजाता मॅडम आहात का तुम्ही? व्हिडिओ ऑन करताय का? सुजाता मॅडमना सुद्धा त्यासाठी आपण देणार आहोत पुरस्कार. मॅडमना सुद्धा काढले, कारण मॅडमनी सुद्धा या महिन्यात खूप काम केले.
हँड केला नाही सुजाता
साताऱ्याच्या आश्रमशाळेमध्ये जाऊन मुलांना कार्यक्रम घेतलेत. सामाजिक कार्यासाठी आपण हे देत आहोत. तर ठीक आहे, सुजाता मॅडमना अचानक जावं लागलं बहुतेक, सकाळीच मी बोलले होते त्यांना. तर धन्यवाद मॅडम, खूप खूप धन्यवाद. आणि असंच आपण सोबत जाऊयात.
Thank you. मॅडम, तुम्ही ही जी बहुमोल संधी दिली.
आणि अजून ज्या साधकांना भाग 2-3 करायचे त्यांनी नावं द्यावीत आणि त्याच्याशी मी उद्या बोलेल.
त्यासाठी खरोखर मंगल मॅडम तुमचं खूप खूप आभार.
तर तुम्ही जरूर तुम्हाला जमत असेल तर भाग 2, भाग 3 सगळ्यांनी करावा. आज मॅडम डिटेल माहिती देणारच आहेत. काल मला विचारत होते, तर तुम्ही आज डिटेल माहिती द्यावी कधीपासून संपणार आहे.
हां, हां. नाही, आज डिटेल माहिती आपण देणार. हो, thank you.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
खरोखर मंगल मॅडम तुमचं खूप खूप आभार की तुम्ही तुमच्या टीमला आमच्या वर्टेक्स फॅमिलीशी जोडण्याची संधी दिली. कारण बघा, आपल्याकडे असणं आणि ते लोकांपर्यंत पोहोचवता येणं याच्यामध्ये खूप मोठी एक एनर्जी लागते. आज मला मंगल मॅडम माझ्या मोठ्या बहिणीसारखे आहेत की त्यांनी त्यांच्या प्लॅटफॉर्मवर येऊन ही संधी मला दिली. आपल्या वर्टेक्सचे दर महिन्यात जे सेशन चालतं त्याच्यात त्यांचे विद्यार्थी सहभागी करवले, त्याच्यासाठी त्यांचं खूप खूप आभार. या 10 दिवसांमध्ये आमच्या टीम मार्फत जर काही अडचणी आल्या असेल तर त्याच्यासाठी आमची होप अनुप्रिय नेहमीच असते. I am sorry, please forgive me, thank you, I love you. आणि खरोखर आपण याच पद्धतीने या सकारात्मक ऊर्जांसोबत असंच पुढे जाऊन समाजामध्ये प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जे माझं आहे, चले एक कदम खुशियों की ओर, स्वस्थ मस्त जबरदस्त राहून चेहऱ्यावर एक सुंदर स्माइल ठेवून आपल्याला जे जगायचं आहे ते आपण नक्की करूया. आणि हा प्रवास असाच निरंतर चालण्यात मला कुठेही काही अडचण असली तर मंगल मॅडम नक्की मार्गदर्शन करा.
हो, शुअर. कधी पण, कधी पण. तुम्ही आणि तुमचे पण सगळे शिष्य हे आम्हाला अप्रोच करू शकतात, असं काही नाही.
नक्की.
आपलं एकच गोल आहे तर एकत्र जाणं केव्हाही चांगलंच. धन्यवाद मॅडम पुन्हा एकदा.
Thank you, thank you, thank you Mangal madam.
yes.
धन्यवाद.